तुम्ही बोला, तुमची बँक बॅलन्स किती आहे, पॉलिसी काय, आरोग्य विमा उतरवलाय का? त्या वारकऱ्याच्या लक्षात आलं काहीतरी घोटाळा आहे. मग तो वारकरी मला, थांबा, गडबड करू नका, मला घरी जाऊ द्या. डॉक्टर म्हणे घरी जाऊ नका, तुमच्यामुळे तुमच्या बायकोला याची लागण होईल. तो म्हणा का तिच्याचमुळं मला लागण झालेली म्हणे. मग मला घरी जाऊ द्या. अहो थांबा थांबा थांबा. वारकऱ्याने ऐकलं नाही, तो घरी गेला. त्याला जरा शंका आली, काहीतरी दाल में कुछ काला है. तो घरी गेला, सकाळी 9 वाजता आला होता ना, तो संध्याकाळी 9 वाजता परत त्याच डॉक्टरकडे त्याच दवाखान्यात आला. फक्त येत असताना जरा फाटके कपडे घालून आला आणि मास्क लावून आला. मास्कचा काय फायदा झाला काय झाला नाही कोण जाणे, पण एक फायदा चांगला झाला. काय, नकट्या पोरींचे लवकर लग्न झाले. मला पोरगी गेले पाहायला, मास्क लावलेलं, कोणीतरी पाहुणा होता, तो म्हणा मास्क काढा. दुसरा म्हणा नाही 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 नाही, कोरोनाचा काळ चालू आहे, अशीच पाहू द्या पोरगी. आणि मास्क लावून पोरगी पाहिली, लग्नातही मास्कन, गडंगनेरला मास्कन, मास्क लावून आणली. लग्न झाल्यावर घरी आल्यावर मास्क काढलं तर जणू जीपचं बोनेट उचलावं तसं तिचं नाक नकटी महाराज. आता काय करावं, काय करावे ती 32 लक्षणे, नाक नाही तेने वाया गेली. मास्कचा फक्त एवढाच फायदा झाला, दुसरा काही फायदा नाही झाला महाराज. झालं तसंच. तो शेतकरी फाटके कपडे आणि मास्क लावून दवाखान्यात दाखल झाला. डॉक्टर म्हणे झोपा. झोपले. डॉक्टरने कानात वायरी घातल्या, तपासायला सुरुवात केली. डॉक्टरच्या लक्षात आलं नाही की हे सकाळचंच गिऱ्हाईक, कारण 250-300 पेशंट डॉक्टरनी तपासले होते दिवसभरात. खूप लाट आली होती गावागावांना. मग डॉक्टरने तपासता तपासता विचारलं, घरची परिस्थिती कस काय? ते वारकरी म्हणले याला घरच्या परिस्थितीचं काय पडलंय माझ्या. वारकरी हुशार होता जरा, त्याने शानपणा धरला. वारकरी म्हणा घरची घर कोणाला आहे? मग डॉक्टर म्हणजे कुठं राहता? वारकरी म्हणा मी पुलाखाली नळीत राहतो. म्हणजे बर, काय करता? म्हणजे मी गौंड्याच्या हाताखाली इटा देतो. म्हणजे असं उठा, निगेटिव्ह येत म्हणजे तुम्ही लागा चालायला. आणि मग मात्र त्या शेतकऱ्याने मास्क काढलं. डॉक्टर अरे असं लांडी लबाडीने खाऊ नका, याच्यात मुळे तुमचे पोरं चौथ्या मजल्यावर उड्या टाकीत येत, कुठं पप्पेच्या इथं निघून जाते, कुठं काय, ह्याच्यात मुळे जरा न्यायाने खा, न्यायाने.